शिरोळ पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सराईत चोरट्याला पोलिसांनी सापळा रचून केले जेरबंद. 9,60,000 रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. अंगठी मिळून आली. त्याबाबत चौकशी केली असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक चौकशीमध्ये त्याने काही दिवसापूर्वी हरोली येथे घरफोडी केल्याची कबुली दिली. आरोपित हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याचा पोलिसांना संशय असल्याने कसून चौकशी केली असता त्यांनी कबनूर, इचलकरंजी, हरोली, नांदणी, संभाजीपूर येथे घरफोडी केली असल्याची कबुली दिली. आरोपीने चोरी केलेले सोने, चांदीचा ऐवज तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 9,60,000 रुपयांचा मुद्देमाल शिरोळ पोलिसांनी हस्तगत केला. आरोपी निकम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कर्नाटक राज्यात संकेश्वर, निपाणी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, गोकुळ शिरगाव, हुपरी, गडहिंग्लज, मुरगुड, आजरा, शहापूर व कुरुंदवाड पोलीस ठाण्यात घरफोडीचे तसेच इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. Hirkani न्यूजकरिता शिरोळ तालुका प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.